दर आज महाराष्ट्राची कुलस्वामींनी आई तुळजाभरीचं दर्शन केलं काय कधीच प्रार्थना केला खूप आनंद वाटला माझे कुलदेवता आणि प्रामुख्याने या ठिकाणी आल्यानंतर असं वाटतं की कदाचित आई तुळजा भवानीला तिची सेवा करायलाच मला या ठिकाणी पालकमंत्री नेमलं असे झाले त्या माध्यमातून या ठिकाणच्या स्थानिक आमदारांचे सेवाकारी आमचे या भागातील विरुद्ध आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि मला जादानी आणि त्याचबरोबर आमच्या परिस्टर साहेबांनी मंदिराच्या वास्तूविषयी बरीचशी माहिती उपलब्ध करून दिली जेणेकरून भविष्यामध्ये मंदिर मंदिराचा प्रकारे आपण जनोद्धार करणार आहोत मतदाराच्या बाहेरील बाजूचं प्रकारे सुशोभन सुशोभित करणार आहोत त्या त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असू द्या भक्तगणाने निय जाण्यासाठी किंवा जे आपले बिचारे ह्या ठिकाणचे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनाही त्यांच्या उत्पन्नाचा जो मार्ग आहे तो कुठेही थंड होता कामाने उद्या वाढेल अशी दक्षता त्यांनी घेतलेली आहे त्यामध्ये जर काही सूचना असेल तर उद्या बारा वाजता त्याचं प्रेझेंटेशन माननीय जिल्हाधिकारी आमच्या प्रदेशच्या मागणीच्या प्रकारे करायला ठरणार योग्य चर्चा करून निर्णय घेऊन सर्व पक्षाच्या लोकांना सर्व लोकप्रतिनिधींना सर्वसामान्य जे आपले भाविक आहेत त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि ह्या परिसरातले तुला आई तुझ्या भावनेचे जे काही विचारी आहेत त्यांनाही विश्वासात घेऊन कुठेही माझा आता मंदिरातील जमोत्तर कसा करता येईल सर दोन दिवसाचा दौरा आहे दोन दिवसांचे तुमचे विविध कार्यक्रम आहेत पॉलिटिकल पॉलिटिकल महामंडळाचा पण आढावा घेणार आहेत काय काय नियोजन आता याच्यासाठी पत्रकार परिषद त्यांनी सध्या घेतली हा सि या